नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म. आज आपण सतरा भाग वाचन करणार आहोत. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल होस हे बुद्ध चरणी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आणि आज आपण बघूया सतरा भागमध्ये काय लिहिलं आहे. चला आपण आता स्टार्ट करूया वाचायला. सतरावा भाग निरोप. शाक्य संघाच्या सभेत जे काही घडले त्याचा वृत्तांत सिद्धार्थ गौतम घरी परतण्यापूर्वी बराच वेळ अगोदर राजवाड्यात पोचलेला होता. घरी परतताच सिद्धार्थ गौतमाने पाहिले की त्याचे मातापिता रडत आहेत व ते फार दुःखमग्न झाले आहेत. शुद्धोधन म्हणाला, आम्ही युद्धाच्या दुष्परिणामांची चर्चा करीत होतो, पण तू या थरापर्यंत जाशील हे मला कधीच वाटले नाही. सिद्धार्थने उत्तर दिले, मला सुद्धा गोष्टी या थराला जाऊन पोचतील असे वाटले नव्हते. शांततेच्या समर्थनासाठी माझ्या युक्तिवादाने मी शाक्यांची मने वळवू शकेन अशी मला आशा होती. दुर्दैवाने आपल्या सेनाधिकाऱ्याने आपल्या लोकांच्या भावना अशा काही चितवलेल्या होत्या की माझ्या म्हणण्याचा त्यांच्यावर काही एक परिणाम झाला नाही. तथापि मी परिस्थिती अधिक बिघडण्यापासून कसे सावरून धरीन हे आपल्या लक्षात आले असेलच. सत्य आणि न्याय यापासून मी परावृत्त झालो नाही आणि सत्याचा आणि न्यायाचा मी पुरस्कार केल्यामुळे जी काही शिक्षा करण्यात येणार होती ती मी माझ्या स्वतःवरच ओढवून घेण्यात यशस्वी झालो. शुद्धोधनाने या योगाने समाधान झाले नाही. तो म्हणाला, आमचे काय होणार याचा तू विचारच केला नाहीस. पण मी याच कारणामुळे परिव्राजक होण्याचे स्वीकारले. सिद्धार्थने उत्तर दिले, शाक्यांनी जर तुझी जमीन जप्त करण्याची आज्ञा दिली असती तर त्याचा काय दुष्परिणाम झाला असता त्याचा आपण विचार करा. पण तुझ्याशिवाय आम्हाला या जमिनीचा काय उपयोग आहे? शुद्धोधन आक्रंदून म्हणाला, सगळ्या कुटुंबानेच हा शाक्यांचा देश सोडून तुझ्याबरोबर अज्ञात वासात का जाऊ नये?
रडत असलेले प्रजापती गौतम शुद्धोधनाच्या म्हणण्याला साथ देत म्हणाले, हेच बरोबर आहे. तू आम्हाला अशा स्थितीत टाकून एकटा कसा जाऊ शकतोस? सिद्धार्थ म्हणाला, आई, तू क्षत्रियाची माता आहेस हे तू आजपर्यंत नाही का सांगत आलीस? हे खरं नाही का? मग तू धैर्य धरले पाहिजे. हा दुःखावेग तुला शोभत नाही. मी रणांगणावर जाऊन मेलो असतो तर तू काय केलं असतं? नाही गौतमी उत्तरली, ते मरण क्षत्रियाला साजेसे झाले असते. पण तू आता अरण्यात जात आहेस. लोकांपासून अगदी दूर हिंस्त्र पशूंच्या सोबत राहण्याकरिता जात आहेस. आम्ही इथे शांततेने कसे राहणार? मी तुला सांगते, तू आम्हाला तुझ्यासोबत घेऊन चल. मी तुला सर्वांना कसा काय बरोबर नेऊ? नंद अगदीच लहान मूल आहे. माझा पुत्र राहुल नुकताच जन्मला आहे जन्मला आहे. त्याला इथे ठेवून तू येऊ शकतेस काय? सिद्धार्थने गौतमीला विचारले. याने गौतमीचे समाधान झाले नाही. त्याचे म्हणणे होते की आपण सर्वजण शाक्यांचा देश सोडून कोशलाधिपतीच्या संरक्षणाखाली राहण्याकरिता कोशल देशात जाऊन राहू शकू. पण आई, सर्व शाक्यजन काय म्हणतील? की सिद्धार्थने प्रश्न केला. याला ते देशद्रोह नाही का समजणार? शिवाय माझ्या परिव्रज्येचे कारण कोशलाधिपतीला समजेल असे मी वाचने व कृतीने काही करणार नाही असे मी वचन दिले आहे. मला अरण्यात एकट्यालाच राहावे लागेल हे खरे आहे. पण यात कुठले श्रेयस्कर? अरण्यात राहणे की कोलियाच्या हत्येत सहभागी होणे? पण हे घाई कशाला? शुद्धोदन मध्येच म्हणाला, शाक्य संघाने काही काळ युद्धाचा दिवस स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. कदाचित युद्ध सुरू होणार नाही. मग तू परिव्रज्या का स्थगित करू नये? कदाचित तुला शाक्यांत राहण्याकरिता संघाकडून अनुज्ञा मिळण्याचेही शक्य आहे.
सिद्धार्थला ही कल्पना रुचली नाही. तो म्हणाला, मी परिव्रज्या घेण्याचे वचन दिल्यामुळेच तर संघाने कोलियांच्या विरुद्ध युद्ध करण्याचे स्थापित केले आहे. मी प्रव्रज्या घेतल्यानंतर युद्धाची घोषणा मागे घेण्यास संघाला उपयुक्त करणे शक्य आहे. हे सर्व मी प्रथम परिव्रज्या घेण्यावर अवलंबून आहे. मी वचन दिले आहे आणि ते मी पूर्ण केलेच पाहिजे. वचनभंगाचे परिणाम आम्हाला व शांततेच्या पक्षाला दोघांनाही भयानक ठरतील. आई आता माझ्या मार्गात आड येऊ नकोस. मला आज्ञा दे आणि तुझे आशीर्वाद दे. जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे. गौतमी व शुद्धोदन स्तब्ध राहिले. सिद्धार्थ यशोधरेच्या महालात गेला. तिला पाहून तो स्तब्ध उभा राहिला. काय बोलावे व कसे बोलावे हे त्याला सुचेनासे झाले. यशोधराने स्तब्धता भंग केली. ती म्हणाली, कपिलवस्तू येथे संघाच्या सभेत काय घडले ते सर्व मला समजले आहे. सिद्धार्थाने विचारले, यशोधरा, मला सांग, परिव्रज्या घेण्याच्या माझ्या निश्चयाबद्दल तुला काय वाटते? त्याला वाटले की ती मूर्च्छित होऊन पडेल, मग तसे काही झाले नाही. आपल्या भावनांवर संपूर्णपणे नियंत्रण ठेवून ती उत्तरली, मी आपल्या जागी असते तर आणखी दुसरे काय करू शकले असते? कोलियांविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदार झाले नसते. आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे. माझा आपल्याला अनुमती आणि पाठिंबाही आहे. मी युद्धात आपल्याबरोबर परिव्रज्या घेतली असती. मी परिव्रज्या घेत नाही याचे एक कारण मला राहुलचे संगोपन करावयाचे आहे. असे झाले नसते तर फार बरे झाले असते. पण आपण धीट आणि शूर बनून प्राप्त परिस्थितीला तोंड दिले पाहिजे. आपल्या मातापित्यांविषयी व आपल्या पुत्राविषयी आपण मुळीच काळजी करू नका. माझ्या शरीरात प्राण असेपर्यंत मी त्यांची देखभाल करीन. ज्या अर्थी आपल्या जवळच्या प्रियजनांना सोडून आपण परिव्राजक होत आहात त्या अर्थी आपण एक असा नवीन जीवनमार्ग शोधून काढा की तो तो होत आहे. त्या अर्थी आपण एक असा नवीन जीवनमार्ग शोधून काढत की तो सकल मानवजातीच्या कल्याणकारी ठरेल, हेच एक केवळ माझी इच्छा आहे. याचा सिद्धार्थ गौतमावर फार मोठा प्रभाव पडला. यशोधरा किती शूर, धैर्यवान आणि उदात्त मनाची स्त्री आहे याची पूर्वी कधी न आलेली प्रचिती त्याला आली आणि अशी पत्नी लाभल्याबद्दल आपण किती भाग्यवान आहोत आणि अशा पत्नीचा व आपला वियोग देवाने कसा घडवून आणला याची त्याला प्रथम कल्पना आली. त्याने राहुलला आणण्यासाठी तिला सांगितले. पित्याच्या वात्सल्यदृष्टीने त्याने तिच्याकडे पाहिले आणि तो निघून गेला. नमो बुद्धाय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कमेंट नक्की करा. आणि आजच्या आपलं सतरा भाग वाचन झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. माझी थोडी मला माहिती आहे की माझी थोडी चूकभूल होते, ती नक्की मी सुधारायचा प्रयत्न करेल. आणि माझा आत्ताच न्यू यूट्यूब चॅनल मी ओपन केला आहे, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांचं मंगल हो हीच बुद्धाचरणी प्रार्थना करते. नमस्ते.